नमस्कार मित्रांनो, मी आपले सर्वांचे आपल्याच यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आज आपण कपालभाती या प्राणायामचा अभ्यास करणार आहोत. कपालभाती या दोन शब्दांनी तयार झालेला शब्द आहे, कपाल आणि भाती. याचा अर्थ असा आहे की मस्तकातील शुद्धता. कपालभातीच्या नियमित सरावामुळे आपल्याला अनेक फायदे होत असतात. ते एक एक फायदे आपण बघूया. पहिलं म्हणजे शरीरातील प्राणवायूचे प्रमाण वाढते, ऑक्सिजन याचे प्रमाण वाढते, त्याचप्रमाणे कार्बन डायऑक्साईड वायू आणि इतर वायूंचे प्रमाण कमी होत असते. फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते. श्वसनासंदर्भातील जेवढे आजार असतील ते एवढे आजार काय होतात, दूर होत असतात. पचनक्रिया सुधारण्यास मदत होत असते. ज्यामध्ये ज्या व्यक्तींचे वजन जास्त असेल तर त्यांचे वजन कमी होते, ज्यांचे वजन कमी असेल तर त्यांचे वजन वाढण्यास मदत होत असते. पोटावरची सर्व चरबी याच्यामुळे हळूहळू कमी होत असते. ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे त्या व्यक्तींना सर्वात सुंदर असा हा प्राणायाम आहे. या प्राणायामाच्या नियमित सरावामुळे चेहऱ्यावर तेज येते आणि आपला रंग उजळत असतो. त्याचप्रमाणे स्मरणशक्ती व एकाग्रता वाढते आणि मन शांत होण्यास मदत होत असते. हृदयाची कार्यक्षमता सुधारते आणि आपला रक्तदाब नियंत्रित होत असतो. तर मग हा प्राणायाम कोणी करू नये? ज्या स्त्रिया गर्भवती असतील यांनी हा प्राणायाम टाळायचा असतो. त्याचप्रमाणे हृदयाची आणि पोटाची शस्त्रक्रिया नुकतीच झाली असेल तर त्यांनी हा प्राणायाम टाळायचा असतो. उच्च रक्तदाब असल्यास हा प्राणायाम हळूवार करायचा असतो. केव्हा प्राणायाम करायचा? सकाळी आणि संध्याकाळची वेळ या प्राणायामासाठी सर्वात उत्तम असते. ज्यावेळेस आपले पोट रिकामे असेल किंवा जेवल्यानंतर 4 तासांनी या प्राणायामाचा आपण सराव करायचा असतो. तर मग आता आपण हा प्राणायाम कसा करायचा याची कृती बघूया. सर्वप्रथम आपण सुखासन, सिद्धासन किंवा पद्मासनात आपल्याला जे योग्य वाटत असेल त्या पद्धतीने बसायचं असतं. त्याच्यानंतर आपल्या हातांची ज्ञानमुद्रा करून ते गुडघ्यानं ठेवायचे. ज्यांना जमत असेल ते करायचं, नाहीतर मग अशा पद्धतीने आपले हात ठेवले तरी चालेल. आपला पाठीचा कणा, मणका सरळ ठेवायचा आहे, मान सरळ ठेवायची आहे. आणि ह्या प्राणायामामध्ये आपण एकाच वेळेस पोटाचं आकुंचन करायचं आहे आणि श्वास बाहेर फेकायचा आहे. या प्राणायामामध्ये फक्त आपण श्वास बाहेर टाकत असतो, श्वास आपोआप नैसर्गिकरित्या आपल्या शरीरात जात असतो. ज्या सुरुवातीला जे सराव करत असतात त्यांनी 2 सेकंदाला एक स्ट्रोक आणि नेहमीप्रमाणे आपण एका सेकंदाला एक स्ट्रोक अशा पद्धतीचा सराव करत असतो. आणि हळूहळू या प्राणायामाचा सराव वाढला की मग एका सेकंदाला आपण 2 स्ट्रोक करत असतो. चला तर मग आपण आज कृती बघूया. सर्वप्रथम ज्ञानमुद्रेत बसायचं आहे आणि आपलं पोट आत खेचत श्वास एकाच वेळेस बाहेर फेकायचा आहे. बघा, पोट आत खेचून श्वास बाहेर फेकण्याची क्रिया एकाच वेळेस करायची आहे. डोळे बंद करायचे. शरीराची कुठल्या प्रकारची हालचाल करायची नाही, फक्त पोट आणि आपलं श्वास हीच हालचाल याच्यामध्ये होत असेल. बघा मित्रांनो, या प्राणायामाचा सराव आपण नियमितपणे करायचा असेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.